भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्ह्याच्या वतीने जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या नेतृत्वाखाली नवनियुक्त पदाधिकाऱ्यांच्या घोषणा करण्यात आल्या आहेत. भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्हा मोर्चा आघाडी आणि सेल अध्यक्ष व संयोजक अशा नियुक्त्या यामध्ये झालेल्या आहेत. यामध्ये महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षपदी प्रिया मुकादम, अनुसूचित जाती मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदी अमित जाधव आणि युवा मोर्चा रायगड जिल्हा अध्यक्षपदी आनंद ढवळे यांची निवड झाली आहे. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर, आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी आणि भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, जिल्हा चिटणीस रविनाथ पाटील, कळंबोली मंडळ अध्यक्ष अमर पाटील, पनवेल पूर्व मंडळ अध्यक्ष भूपेंद्र पाटील, सरपंच विनोद वाघमारे, माजी नगरसेवक बबन मुकादम, युवा मोर्चा तालुका सरचिटणीस विश्वजित पाटील, अविनाश गायकर, निशांत गिल यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.